बातमी सांगलीमधून. सांगली-जिल्हा परिषदेत 61 जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर. यंदा मिळणार नव्या चेहऱ्यांना संधी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत काढण्यात आली. अनुसूचित जातीसाठी 7, मागास प्रवर्ग 16 आणि 38 खुल्या जागांसाठी सोडत काढण्यात आली. सांगली जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज 13 रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली एकूण 61 जागांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 7, मागास प्रवर्ग 16 आणि 38 खुल्या जागांसाठी सोडत काढण्यात आली. यावेळी महसूल जिल्हाधिकारी राजीव शिंदे, तहसीलदार लीना खरात आदीसह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक झाल्याप्रमाणे आरक्षण सोडत चिठ्ठ्या काढून काढण्यात आली. रियांस अभिजित कांबळे आणि सौर्य अभिजित कांबळे, अभिज्ञा अभिजित कांबळे या जुळ्या भावंडांच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आली. सुरुवातीला अनुसूचित जातीच्या 7 जागांसाठी लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने चिठ्ठ्या काढण्यात आल्या, ज्यामध्ये 4 महिलांचे आरक्षण काढण्यात आले. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमन 1961 मधील तरतुदी आणि सर्वोच्च न्यायालयाचे विशेष अनुमती याचिका आदेशानुसार नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाकरिता एकूण देय जागांपैकी 27% जागांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली, ज्यामध्ये 16 जागांसाठी सोडत काढली. त्यापैकी 8 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. अनुसूचित जाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण सोडत काढून उर्वरित 38 जागा खुल्या राहिल्या. त्यापैकी 19 महिला आरक्षण सोडत काढण्यात आली. जत तालुक्यामध्ये जाडरबोबलाद सर्वसाधारण महिला, उमदी अनुसूचित जाती पुरुष, संख सर्वसाधारण महिला, दरीबडची सर्वसाधारण, मुचंडी मागास प्रवर्ग, बनाळी सर्वसाधारण, शेगाव मागास प्रवर्ग, डफळापूर सर्वसाधारण महिला, बिळूर मागास प्रवर्ग महिला असे आरक्षण काढण्यात आले.